रामराम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आदित्याला दुपारी सांभाळायची ड्युटी माझ्याकडे राहते आणि मग बाहेरची लहान सहान कामं आदित्यची आई करते. तर चला आता आदित्याला जोडीत टाकलाय, त्याला झोपवता झोपवता माझ्या आवाजातला एक सुंदर असा अभंग, एक जीवन खास आधारित आमच्या संत तुकाराम महाराजांनी लिहिलं, तुम्ही आपल्यासमोर आज म्हणून दाखवणार आहे माझ्या आवाजातला. तर चला आता आदित्याला झोळीत टाकलाय, त्याला झोका देता येत. आता मी एक सुंदर असा अभंग आपल्याला म्हणून दाखवतो मित्रांनो. तर चला सुरुवात करू आता अभंगाला. क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे, नको डोळे धूर भरोनी राहू, नको डोळे धूर भरोनी राहू. क्षणोक्षणी हाची करावा विचार, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, तरावया पार भव सिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. ओ आ. तर मित्रांनो, आता आदित्य झोपलाय मस्तपैकी आणि पोराली झोपता झोपता अशी काही सुंदर गाणी, सुंदर अभंग, काही मस्त गाणी म्हणली तर एक पोराली मनोरंजन होत आहे. चला मित्रांनो, आपला मनोरंजन म्हणून एक छोटासा अभंग. मला काही एवढा अभंग येत नाही, उलटी पालटी काही कडी होत्यात, एवढ्या चाली खास येत नाही, पण चला आपल्यासमोर तोडका मोडका आवाजात काही ना मी सादर केला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ आणि आजचा हा अभंग आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आवडला असेल ना मित्रांनो तर नक्की लाईक करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.